jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. महाराष्ट्राला सरकाराची उज्ज्वल परंपरा आहे. महाराष्ट्रातील सहकारी पतसंस्थांची चळवळ ही जगातील सर्वात मोठी पतसंस्था चळवळ आहे. राज्यातील पतसंस्था चळवळ मजबूत करण्यात व वाढविण्यात राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे यांचे मोठे योगदान आहे. ही चळवळ आणखी सशक्त करण्यासाठी सर्वांनी सामूहिक प्रयत्न करणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केले. नगरपालिका हद्दीतील अतिक्रमण काढण्याचे काम मोठ्या प्रमाणात चालू असल्याने शहरातील बाजारपेठ ठप्प झाली आहे. अनेक व्यापाऱ्यांचे नुकसान झाले, त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे. तरी या प्रश्नामध्ये लक्ष घालून विस्थापित झालेल्या व्यापाऱ्यांचे पुनर्वसन करण्यात यावे, अशी मागणी भाजपचे ज्येष्ठ नेते दीपक पटारे, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख सचिन बडदे, आम आदमी पार्टीचे तिलक डुंगरवाल यांच्यासह व्यापारी व नागरिकांनी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. स्वातंत्र्याच्या अनेक वर्षानंतरही संविधानाने दिलेले हक्क अधिकारांबाबत समाजातील अनेक घटक अनभिज्ञ आहेत. शेवटच्या घटकापर्यंत त्यांचे हक्क अधिकारांची माहिती पोहोचविण्यासोबतच शासनाच्या विविध योजनांद्वारे समाजातील वंचित घटकांच्या विकासातूनच प्रगतशील व संपन्न राष्ट्र निर्माण होईल, असा विश्वास मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालक न्यायमूर्ती विभा कंकणवाडी यांनी व्यक्त केला. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, श्रीगोंदा तालुका विधी सेवा समिती व वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीगोंदा तालुक्यातील श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालय येथे शासकीय सेवा योजनांचा महामेळावा व प्रत्यक्ष लाभ वितरण कार्यक्रमाचे उद्घाटन न्यायमूर्ती कंकणवाडी व न्यायमूर्ती संतोष चापळगावकर यांच्या हस्ते करण्यात आले. शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथील पैलवान बाबा मंदिरातील सेवेकरी नामदेव रामा दहातोंडे यांची 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनी झालेली हत्या ही क्रूर हत्या असून या घटनेमध्ये जो एक आरोपी पकडलाय तो सदर घटनेत एकटा नसून त्याला इतरही साथीदार असल्याशिवाय अशी भयानक घटना घडणार नाही. तेव्हा इतरही मारेकरींचा तात्काळ शोध घेऊन त्यांना फाशीची शिक्षा होणे गरजेचे असल्याचं जय भगवान महासंघाचे राज्य अध्यक्ष बाळासाहेब सानप यांनी नामदेव दहातोंडे यांच्या नागलवाडी येथे जाऊन कुटुंबियांचे सांत्वन करताना म्हटले असून पोलीस अधीक्षक व मुख्यमंत्र्यांना देखील याबाबत विनंती करून या हत्याकांड एकाने केले नसून यामध्ये 4 ते 5 जण असण्याची दाट शक्यता असून त्यांना देखील अटक करा, अन्यथा आम्ही रस्त्यावरची लढाई लढणार असल्याची माहिती प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना त्यांनी दिली असून दहातोंडे कुटुंबियांना सानप यांनी रोख स्वरूपात 50,000 रुपयांची रोख मदत देखील केली आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण, सुनील भाऊ खंडागळे, शाहूराव खंडागळे, अरुण झांबरे, केशव चेमटे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि एक देवाचा पुजारी असणारा एक दहातोंडे बाबा, त्यांनी गेली अनेक वर्षे एक माळकरी माणूस, कधीही व्यसन न करणारा माणूस, त्या देवाची सेवा करणाऱ्या माणसाचा खून झाला. अशा प्रकारचा खून झाला आहे. एका विहिरीमध्ये एक धड पडले आणि एका विहिरीमध्ये डोकं म्हणजे मुंडकं पडलं आणि त्यांना खाली 5 फूट खाली खांदून हे त्यांना त्यांची हे म्हणजे ते पुरण्यात आलं. खरं जर विचार करता हे खून आहे एवढं भयानक. या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे खून होणं आणि एकाचा खून एक नाही, याच्यात आरोपी किमान 5-6 आरोपी असणार आहे.
आम्हीच हिंदुत्वाचे पाठीराखे आहोत अशा पद्धतीची ओरड करणारे, आव्हानणारे हे सरकार, पालकमंत्री जे आहेत या जिल्ह्याला मिळालेले ते भाजपचे आहेत, त्यांनी देखील या कुटुंबाला भेट दिलेली नाहीये. मला असं वाटतं की बांगलादेशामध्ये हिंदूंवरती, अल्पसंख्याक हिंदूवरती जे काही अत्याचार चाललेत त्याच्यावरती तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आंदोलन करतात आणि इथं मात्र हिंदूच असलेला, जरी दलित असला तर तो हिंदू आहे, मंदिरामध्ये सेवा करणार आहे आणि त्याची या पद्धतीने जर हत्या होत असेल, बोकड कापावं नाहीतर एखादं कोंबडं कापावं या पद्धतीनं धड एकीकडे आणि मुंडकं एकीकडे जर त्याची या पद्धतीनं हत्या होत असेल तर मला असं वाटतं की हिंदुत्वाचे गप्पा मारणारे जे काही सरकार आहेत त्यांना ही लाजीरवाणी गोष्ट आहे.
फटाक्यांची आतिषबाजी, ढोलताशांचा गजर, उंट घोडे अशी भव्य शोभा मिरवणूक, जेसीबी मशीनच्या लोडरमधून आलेल्या पाहुण्यांवरती पुष्पवृष्टी तर सहकार गीताने सहकार दिंडीचे कोपरगाव शहरात जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी परदेशी महिलांनी या सहकार दिंडीमध्ये स्थानिक महिला भगिनींसोबत फुगडी खेळत आनंद साजरा करत सगळ्यांचेच लक्ष वेधले. शिर्डीत आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. परिषदेच्या पार्श्वभूमीवर मुंबई आणि नागपूर येथून निघालेल्या सहकार दिंडीचे संध्याकाळी कोपरगाव शहरात जल्लोषात स्वागत करण्यात आले. मुंबई येथून वैकुंठभाई मेहता तर नागपूर येथून धनंजय गाडगीळ यांच्या वतीने सहकार दिंड्या काढण्यात आल्या. सहकाराची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांच्या प्रवरानगर येथील स्मृतीस्थळी या दोन्ही दिंड्यांचा मिलाप झाला. यानंतर दिंड्यांचं प्रस्थान कोपरगावकडे झालं. दरम्यान कोपरगाव शहरात दिंडीचं जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी कोपरगाव शहरामध्ये आमदार आशुतोष काळे आणि युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनी देखील सहकार दिंडीचे स्वागत करत उपस्थित मान्यवरांचा सत्कार केला. यावेळी मिरवणूक मार्गावर येणारे सर्व महापुरुषांच्या पुतळ्यांना सहकार दिंडीतील पदाधिकारी यांनी पुष्पहार अर्पण केला. यावेळी ममता पतसंस्थेच्या मुख्य शाखेजवळ या मिरवणुकीची सांगता झाल्यानंतर राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल.
Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. कोपरगाव शहरात शनिवारी पहाटे माता रमाई जयंती निमित्त लावण्यात आलेल्या शुभेच्छा फलक अज्ञात इसमाने फाडल्याने तणाव निर्माण झाला होता. आक्रमक भीमसैनिकांनी नगर मनमाड महामार्ग येथे रस्ता रोको आंदोलन केले. तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर महिलांनी ठिय्या मांडला, तर कोपरगाव शहरही बंद होते. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठ पोलीस अधिकारी कोपरगाव शहरात तळ ठोकून होते. 2 दिवसात आरोप्याला अटक झाली नाही तर मंगळवारपासून तीव्र आंदोलनाचा इशारा भीमसैनिकांनी दिला. संघटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव शहर पोलिसांनी CCTV कॅमेरे आणि प्रत्यक्षदर्शी यांची मदत घेत वेगाने तपासाची चक्र फिरवत एका संशयित इसमाला ताब्यात घेतले आहे. ज्या संशयित इसमाला कोपरगाव शहर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे तो इसम मनोरुग्ण असल्याची माहिती पोलिसांकडून प्राप्त झाली आहे. त्याच्याकडे एक दांडा आणि एक चाकू आढळून आला आहे. CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली व्यक्ती तीच आहे का याची खात्री करण्यासाठी पोलिसांनी प्रत्यक्षदर्शी महिला आणि तरुणांना बोलावून खात्री केली. सदर महिलांनी आणि तरुणांनी त्याला ओळखले, मात्र सदर व्यक्ती तीच आहे का याचा सखोल तपास तसेच या घटनेत अन्य कोणी यात सामील आहे का याचा तपास कोपरगाव शहर पोलीस करत आहेत. जामखेड येथे बर्फ कारखान्यात गेल्या 8 वर्षांपासून कामाला असलेला परप्रांतीय कामगारासोबत धक्कादायक प्रकार घडला आहे. या प्रकरणी विजय ओमप्रकाश चौरसिया यांनी फिर्याद दिली आहे. त्यानुसार सुरेश अप्पा क्षीरसागर, मनोज सुरेश जगताप, शुभम अमृत पिंपळे या सर्वांच्या विरोधात जामखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक माहिती अशी की मूळचे उत्तर प्रदेश येथील विजय चौरसिया कामानिमित्त खर्डा तालुका जामखेड येथे कुटुंबासह वास्तव्यास आहेत. सुमारे 8 वर्षांपासून महावीर बर्फ कारखान्यामध्ये कामाला आहेत. दिनांक 6 फेब्रुवारी रोजी दुपारच्या दरम्यान ते महावीर बर्फ कारखान्यामध्ये काम करत असताना वरील 3 आरोपी महावीर बर्फ कारखान्यात आले आणि त्यांनी शिवीगाळ आणि मारहाण करू लागले. त्यातील सुरेश क्षीरसागर याने त्यांचे हातपाय तोडा म्हणजे कारखाना बंद पडेल असे म्हणत वरील तिघांनी डोक्यावर मारहाण करून जखमी केले. आरडाओरडा केल्यानंतर तिघे तेथून पळून गेले. संगमनेर शहरातील बाळासाहेब थोरात यांच्या घराशेजारील मैदानावर जनसेवा फाउंडेशनच्या वतीने महिलांसाठी हळदी कुंकू व खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला हजारो महिलांनी हजेरी लावली होती. या कार्यक्रमामध्ये महिलांसाठी मनोरंजनाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमानिमित्ताने सुजय विखे, आमदार अमोल खताळ एकत्र आले होते. यावेळी माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी मुझको पहचानो मैं हूँ डॉन या गाण्यावर जबरदस्त डान्स केला. सुजय विखे यांचे टायमिंग आणि डान्स करण्यासाठी निवडलेल्या गाण्यावरून संगमनेरमध्ये चर्चा रंगली आहे.
गळ्याला धारदार शस्त्र लावून चोरट्यांनी 6.25 तोळे सोन्याचे दागिने, 10 तोळे चांदीचे दागिने आणि 13,500 रोकड लंपास केली आहे. पाथर्डी शहरातील दत्तनगर येथे ही घटना शनिवारी घडली आहे. या प्रकरणी मीरा भुजंग दहिफळे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात 3 चोरट्यांविरुद्ध पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरात अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या 59 जणांवर कारवाई करण्यात आली असून कारवाईत 3,20,000चा दंड वसूल करण्यात आला आहे. त्यापैकी 20,31,000 रुपये सरकारी तिजोरीत जमा झाले आहेत. शहरात प्रादेशिक परिवहन विभाग श्रीरामपूर व शिर्डी वाहतूक शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने 3 दिवसांपासून मोठ्या प्रमाणावर कारवाई सुरू आहे. जवळपास 59 दुचाकी, 3 चाकी, 4 चाकी, रिक्षा, व्हॅन, मॅजिक टेम्पो, टॅक्सी अशा बेकायदेशीर वाहनांवर विविध कलमांतर्गत कारवाई करण्यात आली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.